रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान महाराज की जय, गोपाळ बाबा महाराज की जय.
गोपाळ बाबा महाराज.
युद्ध करिता समारंगणी, शिरे दुखंड हो तिरणी, उच्चे बांधिता वेटाळो निसवे चिरणी मिसळती.
नमिला गजवदनू गौरी हराचा नंदनू, सकळ सुरवराचा वंदनू, मूषक वाहनू नमियला. आता नमो श्री पांडुरंगा, यावे त्वा कथिचिया प्रसंगा, निरसोनी माझ्या भवसंगा, करी कृपा मजवरी. तुम्हा सर्व सुरते मायबापाला नमस्कार करून, मायबापा हो, मी काय सूचक नाही, मला काही येत नाही, पण आता सगळे मला आग्रह करायले, त्यांचा मान राखून 4-5 ओव्या काय सुटत्यान हे सांगण्याचा प्रयत्न करीन. आता इथं राजा रावण मारलेला आहे, सर्व काही देवदीप प्रभू रामचंद्राची कीर्ती वर्णन करू लागलेले आहेत. आणि प्रभू रामचंद्रानं कशी युद्धामध्ये ख्याती केली, हनुमंतरायानं कशी केली, सर्व काय वानर सैन्यानं कशी ख्याती केली, हे सर्व त्या ठिकाणी सांगू लागलेले.
सीता माऊली पतिव्रता, अवतार धरी सुर कार्यार्था, प्रबळ चळिता लंका नाता, नाही चिंता विक्षेप.
मग सांगू लागलेले आहेत, सीता माता जी होती ती पतिव्रता होती आणि हे कार्य जे सीता मातानं केलेलं होतं ही काय राजा रावणानं नेली नव्हती, हाती लागत नव्हती राजा रावणाच्या, पण ह्या देवासाठी त्यांना कार्य करायचं होतं म्हणून माता सीता राजा रावणाच्या हाती लागलेली होती आणि हे सुरवरांना सोडण्यासाठी त्यांनी हे अवतार धारण केलेला होता. अशी ती सीता माताची ख्याती सांगू लागलेली.
श्रीराम योगी वर्तस्थ, फळमुळ जळ समस्त, सर्वता नातळे चित्त, सावचित राम भजनी.
मग कशी होती माता सीता? एवढ्या राजा रावणाच्या लंकेत गेलेली होती तरी रामाच्या भजनामध्ये तत्पर होती, ती कशाला भीत नव्हती. राजा रावणानं छळ केला तरी भीत नव्हती. नामाच्या ताकदीमध्ये सर्व प्रभू रामचंद्राच्या नामामध्ये तल्लीन झालेली होती, तिला कुठली भीती वाटत नव्हती. अशी ती सीता माता सुरवरांच्या सुटकासाठी नाटक केलेलं होतं त्यांनी आणि त्या ठिकाणी त्या सीता माताची कीर्ती वर्णन करू लागलेली.
श्रवणी नित्य रामकथा, एक रूप होता श्रोता वक्ता, सभाये स्वानंद सुखी अवस्था, श्रवण करिता रामाचे.
मग त्या ठिकाणी नाथमाऊली आपल्याला सांगू लागलेले इथं की कशी होती सीतामाताची अवस्था. सध्या सतत नामचिंतन करीत होती. प्रभू रामचंद्राचं नाव ऐकायला सध्या जसं श्रोत्यांना एकदम ऐकू वाटत होतं आवडीनं, तसं त्या ठिकाणी माता सीताची अवस्था झालेली होती म्हणून सांगतात.
वाचेसी नित्य राम गुण वर्णिताची आनंद पूर्ण, राक्षसीशी समाधान देहाचे भान विसरल्या.
मग लंकेमध्ये ज्या काय राक्षसनी होत्या सर्व काही राम नाम तिथं ज्या सीतामातेच्या सानिध्यातले पाषाण वली वृक्ष सर्व काही राम नाम घेत होते. माता सीता सध्या राम नाम घेत होती आणि रामाच्या सानिध्यात आलेले होते. आणि त्या लंकेमध्ये जे राक्षसनी होत्या त्या सध्या ह्या रामनामाची ख्याती ऐकून त्यांना सध्या आश्चर्य वाटू लागलेलं होतं. असं त्या लंकेमध्ये झालं.
जानकी पाशी राखण असता, विसरल्या निज क्रूरता. श्रीराम प्रेमी सदा डुलता, समाधी अवस्था राक्षसासी.
मग त्या ठिकाणी कसं झालेलं होतं मायबापा हो, ह्या रामायणाच्या संताच्या संगतीत आल्यावर जसं काय होतंय तसं राकेसाच्या कुळातल्या त्या राक्षसनी होत्या, पण ज्या सीतामातेच्या सानिध्यामध्ये राहिल्या त्या रामनामामध्ये तल्लीन झाल्या होत्या, त्या सगळ्या आपला जे अहंकार देहभाव सगळा इसरून गेल्या आणि रामनामामध्ये तल्लीन झाल्या. अशा त्या सीताच्या संगतीमध्ये आलेल्या राक्षसनीचं सध्या लंकेमध्ये झालं होतं.
जानकीचे निज संगती, तरणादी सकळ वनस्पती, आदि करो पाषाण जाती, राम जपती निमेष.
मग जिथं सीतामाता ठेवल्या गेलेली होती अशोकवनामध्ये त्या ठिकाणचं गवत दगड सर्व काही पाषाण वृक्ष जे काय त्या ठिकाणी असतील ते सर्व रामनामामध्ये तल्लीन झालेले होते. त्यांच्याकडे काही भेदभाव उरलेला नव्हता. असे त्या रामाच्या नामामध्ये सर्व काही तल्लीन होऊन गेलेले होते.
जानकीचे निधर्मे तेत, आने न दिसे सर्वार्थे, राम भासे जेथे तेथे निज रूपे पाहताची.
मग कसं होत होतं, ज्या ठिकाणी माता सीता होती त्या माता सीताच्या तिच्या रामनामाच्या ताकदीमुळं जे काय तिथं पशु पक्षी पाषाण जे असते राक्षस होते, पण सर्वाला तिथं दुसरं काही दिसत नव्हतं. आपल्या नजरानं बघितलं तर तिथं सर्व प्रभू रामचंद्रच दिसत होता. अशी त्या ठिकाणची माता सीतेच्या समोर अवस्था झालेली होती म्हणून.
ऐसी एक एकाची ख्याती नामे पावन त्रिजगती, एवढी राम भक्ताची कीर्ती तो रघुपती के विवर्णावे.
मग आता इथं नाथ माऊली सांगू लागलेले आहेत, ह्या रामाच्या भक्तीमध्ये जे जे रामाच्या सान्निध्यात गेलेत त्यांनाच फक्त राम कळालेला आहे. असा हे जगाचा प्रभू रामचंद्र जगाचा बाप आहे, अशी ह्या रामानं ख्याती केलेली आहे. मग जे काय वर्णन करते त्यांना सध्या हे वर्णन रामाचं अशक्य आहे, अशी रामाची ख्याती आहे असं सांगू लागले.
ऐसे श्रीरामाची गुणकीर्ती आणि रामसेवकाची ख्याती, स्वर्गी वर्णित सुरपती निजधामा प्रती सोय गेले.
मग प्रभू रामचंद्राची किती ख्याती होती, कसं आतापर्यंत तुम्ही सर्वांनी वर्णन ऐकलंय आणि सर्व रामाची ख्याती सांगू लागले, वर्णन करू लागले. आणि जे काय सुरवर रामाची ख्याती बघायला आलेले होते ते आपापल्या धामाला निघून गेले म्हणून सांगतात.
इंद्र सारथी विचक्षण सुवर्ण बंदी दैदिप्यमान, रथाखाली उतरून श्री रघुनंदन नमियला.
मग त्या ठिकाणी इंद्रदेवाचा जो काय सारथी होता, रथ होता, तो रथाच्या खाली तो सारथी उतरला आणि प्रभू रामचंद्राचं साष्टांग दंडवत दर्शन त्या ठिकाणी त्या सारथ्यानं घेतलं आहे असं सांगू लागले.
प्रजाळ हो विनवित नमोनिया रघुनाथ, होऊनी अति विनीत आज्ञा पुसत स्वर्ग गमना.
मग प्रभू रामचंद्राला सारथी खाली उतरलेला आहे रथाच्या आणि बारीक आवाजामध्ये सारथी म्हणू लागलेला आहे, देवा आता मला स्वर्गाकडे गमन करण्यासाठी तुम्ही मला काही आज्ञा सांगावी असं मी तुम्हाला नमस्कार करतोय आणि विचारतोय. असा त्या ठिकाणी तो इंद्राचा सारथी रामापुढे येऊन बारीक शब्दांनी बोलू लागलेला आहे.
परिसोनिया रघुनंदन अति आधारे संतुसुन, गंभीर गिरा प्रसन्न वदन मधुर वचन अनुवादे.
मग प्रभू रामचंद्राला बघितलेला आहे, प्रभू रामचंद्रा पुढे नतमस्तक झालाय आणि आपल्या मनाने काय जे बोलायचंय रामाला ते आता तो प्रश्न तो सारथी त्या रामाला.